होऊन गेले, अन्यायावर प्रहार होऊन गेले. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायावर प्रहार होऊन गेले. होते गरीबच पण या देशाचा कोहिनूर होऊन गेले. पण होते गरीबच पण या देशाचा कोहिनूर होऊन गेले. अरे, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचे संविधान लिहून गेले. ते या देशाचे संविधान लिहून गेले. तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना माझे वंदन. इथे उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी जिज्ञासा गायकवाड आजच्या दिनाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकावेत ही माझी नम्र विनंती. आज प्रत्येकासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, तो म्हणजे प्रजासत्ताक दिन. या दिवशी बाबासाहेबांनी लिहिलेले संविधान सर्वांना लागू झाले. संविधान हा आपल्या देशाचा सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाचा कायदा आहे. यामध्ये सर्वांना समान अधिकार आहेत. इथे कुठलाही जातीभेद केला जात नाही, कुठलाही भेदभाव होत नाही. या संविधानालाच राज्यघटना असेही म्हणतात. हे संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. त्यांना संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. तेव्हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपले संविधान लिहून पूर्ण झाले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते आपल्या सर्व भारतीयांना लागू झाले. तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. जो दिवस जो दिवस ज्या दिवशी खितपत पडलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला. जो दिवस ज्या दिवशी आपल्याला पावित्र्य आणि समृद्ध असे संविधान मिळाले. जो दिवस त्या दिवशी भारताची प्रजासत्ताक बनली. जो दिवस त्या दिवशी भारतात एक लोकशाही अवतरली. जो दिवस ज्या दिवशी भारत एक लोकशाही प्रणित गणराज्य बनले. गणराज्य गणराज्य म्हणजे लोकांनी, लोकांचे आणि लोकांकडूनच चालवलेले जनतेचे राज्य. आज आपण जे गणराज्य अनुभवत आहोत त्या गणराज्यासाठी अनेक क्रांतिकारांनी, अनेक थोरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी आपला भारत देश स्वतंत्र झालेला असला तरी देशातले लोक सैरभैर झालेले होते, जातीभेद करत होते, भरकटलेले होते. अशा देशाला ताब्यात ठेवण्यासाठी देशाला कायद्याची, संविधानाची गरज होती. पण आज देशातील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार वगैरे पाहिल्यास असा प्रश्न पडतो की हाच हाच तो त्या क्रांतिकारांच्या स्वप्नातला भारत का? यासाठीच त्यांनी अथक परिश्रम घेऊन आपल्याला स्वतंत्र दिले आहे का? नाही, नक्कीच नाही. मित्रांनो, आपल्या देशाचे पावित्र्य आपण सर्वांनीच राखले पाहिजे. संविधानाने दिलेले अधिकार जसे आपण जाणतो तसे आणि तसेच त्यातील कर्तव्यही आपण जाणून घेतले पाहिजे. चला तर देशाची समस्या ही माझी समस्या समजूनच दूर करण्याचा प्रयत्न करूया. देशातला प्रत्येक बांधव हा माझा बांधव आहे असे समजून संविधानाचा सन्मान करूया. आपल्या या भारताला अभिमान वाटेल असे आणि असेच वागूया. मी जाता जाता एवढंच म्हणेन, धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेचे गान, धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेचे गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान भारताची शान, लोकशाहीचा मान भारताची शान, फक्त संविधान, संविधान, संविधान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी आमचे मित्र
बंद करा कोडा. बंद करा.
रमेश.